पावसामुळे अशी गर्दी कमी वाटते का यावर्षी?
नाही, गर्दी कमी नाही, यावर्षी गर्दी जास्त आहे, कारण गावाकडे पेरणी झालेली आहे आणि पेरणी झाल्यामुळं वारकरी सगळे पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत.
संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय यांच्या पालखी सोहळ्याचं आज प्रस्थान आहे आणि या प्रस्थाना दिवशीच इंद्रायणी नदीच्या पाण्याची पातळी वाढल्यामुळे घाटावरती कोणालाच जायला परवानगी नाहीये.
माऊली माऊली तुकाराम, आ ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, आ ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, आ ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
पहिलीच आहे माझी.
तुमची पहिलीच आहे, कसं वाटतंय?
लय आनंद वाटतंय.
लय आनंद आहे. बर बर बर. मग आता पावसा पाण्याचा त्रास होतोय का?
अजिबात नाही, आनंद वाटतंय उलटा.
पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय यांच्या पालखी सोहळ्याचं आज प्रस्थान आहे आणि आपण आता आलेलो आहोत श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी. तर आळंदी या ठिकाणी लोक कुठून कुठून भाविक या ठिकाणी पंढरपूरच्या दिंडीमध्ये सामील झालेले आहेत हे आपण पाहूयात. तर माऊली रामकृष्ण हरी, कुठून, गाव कोणतं तुमचं?
रामकृष्ण. नांदेड जिल्हा.
नांदेड जिल्हा. आता वारीमध्ये जाणार का?
हो ना.
होय. किती वारी आता?
सहावी वारी होय.
सहावी.
हम्म.
बर बर बर. तुमचं गाव कोणतं?
नांदेड. नांदेड.
नांदेडच.
हो.
हे सगळे नांदेडचेच का?
हा, नांदेड.
बर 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 बर. माऊली ज्ञानोबाराय यांचं प्रस्थान आळंदी या ठिकाणी झालेलं आहे आणि पंढरपूरच्या दिशेने ही पालखी मार्गस्थ होणार आहे. तर भरपूर असे भाविक भक्त आळंदी या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात, ते कुठून आलेले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक इथं बहुसंख्येने येत असतात. तर काय वाटतंय, गाव कोणतं?
गाव आमचं मुळशी, मुळशीतील पिरंगुट या गावामध्ये आहे आम्ही. तर या वारीमध्ये येऊन एवढा आनंद वाटतोय खूप की ह्याच्यासारखं सुख कुठेच नाही. खूप पाऊस आहे तरी पण माऊलींनी, आम्ही ज्यावेळेस निघालो पालखीला त्यावेळेस एवढा पाऊस, मग घरचे जरा थोडेसे नाराज झाले की पाऊस आहे तुम्ही कसं जाणार, पण माऊली खरंच आमच्या पाठीशी आहे. आता आम्ही त्या माऊलींच्या दरबारात पोहोचलो, अजूनही पाऊस आम्हाला लागला नाही, छत्री उघडलीच नाही, अंगावर घेतलं नाही. एवढं माऊलींचं म्हणजे खूप अनुभव मिळाला.
अनुभव आम्हाला
का देहाचे अवयव तुका म्हणे का देहाचे अवयव तुका म्हणे का आ आ आ तुका म्हणे का देहाचे अवयव, तुका म्हणे का देहाचे अवयव, सुख दुःख जीव, सुख दुःख जीव, सुख दुःख जीव भोग पावे, सुख दुःख जीव भोग पावे, विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग.
सावकाश, टाळ सावकाश,
वैष्णवांचा धर्म वैष्णवांचा, भेदा भेद भ्रम, भेदा भेद भ्रम, मंगाया विष्णुमय जग, विष्णुमय जग.
सावकाश वाजव.
वा वा वा, मस्त, छान. काय म्हणता बोला.
हो, आम्ही खूप वर्ष झालं करतो वारी ना. किती पाऊस असू दे, पाणी असू दे, आम्ही सोडतच नाही. हो, उत्सव असो, आनंद, खूप आनंद.
वारी कितवी आहे?
हा, वारे पंधरा सोळा असन, सोळा वर्ष झाले, सोळा सतरा वर्ष.
गाव कोणतं?
पिरंगुट, मुळशी, तालुका मुळशी.
मुळशी तालुका. बर बर, काय सांगाल तुम्ही?
खूप छान वाटतं येऊन इकडं आळंदीला माऊलींचं दर्शन घ्यायला चाललोय आता आम्ही. पावसाने सुट्टी दिली.
आता पायवारी करणार आहे का?
हो, पायवारी करणार.
सगळे आता पायवारी करणार तुम्ही? बर बर बर. तर आता एवढा पाऊस येतोय, त्या पावसामध्ये काय त्रास?
काहीच नाही.
काही नाही त्रास.
ते सांगतो की माऊलींनी आम्हाला म्हणजे घरून निघालो तसा पाऊसच नाहीये, अंगावर पण नाही घेतला आम्ही. नाही नाही, ते एवढं छान
आणि महिनाभराची आस लागलेली, हा, की असं कधी वारीला जातोय म्हणून अशी आस लागलेली, असं छान वाटतं इथं आल्यावर.
धन्यवाद.
घरची पण आठवण येत नाही.
आम्हाला ह्याचा सगळ्याचा आनंद आहे मनाला आणि चांगलं वाटतं वारीत. आता आमची तर लई वर्ष झाली माही वारी, ती आळंदी ती पा पुणे.
आपण आळंदी या ठिकाणी पंडित गुरुवर्य दासपंत स्वामी यांच्यासोबत आहोत. तर गुरुजी आपल्याला थोडक्यात एक चक्रधार वाजून दाखवत आहेत.
माऊलींच्या सोहळ्यामध्ये आपण सर्व सहभागी झालेल्या वारकऱ्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा. एक फरमाईश चक्रधार वाजवण्याचा प्रयत्न करतो.
वा वा वा, धन्यवाद. हरिभक्ती पारायण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार सोपानजी महाराज सानप यांच्यासोबत आपण आहोत. तर वारीच्या वाटेवरती आपण त्यांची थोडीशी संवाद साधूयात. तर कसं वाटतं या वर्षीचा वारीचा अनुभव?
यावर्षी कालच ज्ञानोबारायांचं प्रस्थान या ठिकाणी झालेलं आहे आणि आज आळंदीवरून पालखी पुण्याकडे प्रस्थान करत आहे. पाऊस आहे आणि पावसामध्ये सर्व वारकरी भजनाचा आनंद घेत आहेत. दरवर्षीपेक्षा यावर्षी एक वेगळाच अनुभव आहे, कारण ऊन नाही, पाऊस आहे, पावसाचा थोडा त्रास आहे, पण ऊन नसल्यामुळं चालायला छान वाटतंय.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
गाव कोणतं?
गाव सास्तूर. सास्तूर,
कुठं आले?
तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
धाराशिव, जिल्हा धाराशिव. बर बर बर. धाराशिव वरून आले तुम्ही.
हा.
किती वारी ही?
दहा दहा झाल्या.
दहा वाऱ्या झाल्या. बर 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 बर. बघा हे धाराशिव जिल्ह्यातून.
पहिलीच आहे माझी.
तुमची पहिलीच आहे.
हा, लय आनंद वाटतय.
कसं वाटतंय? लय आनंद आहे. बर बर बर. मग आता पावसा पाण्याचा त्रास होतोय का?
अजिबात नाही, आनंद वाटतय उलट आपल्याला.
आनंद वाटतोय ना? बर बर बर. तुळस घेऊन चाललात तुम्ही पंढरपूरला.
हा,
कस काय निश्चय मनात केला वारी करण्याचा?
माझी इच्छा झाली पांडुरंगाला भेटायचं आळंदीत. एखाद्या वेळेस ही बरोबरच्या मैत्रिणी चालल्या होत्या. माझी इच्छा झाली मनाची की मी बी एक वेळेस जावं यांच्या संग. असंच आता चाललंय. आता वाटतं की पुढे पण असंच यावं. एक दोन दिवसातच एवढा आनंद झाला.
अरे वा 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 वा.
पंढरपुरापर्यंत जायचे का जे एन्जॉय होईल ते आनंद लुटायचं पांडुरंगाच्या भक्त याच्याच पासात भक्त होऊन आपण वारी करायची.
धन्यवाद. तुमची वारी सुखरूप हो.
आम्हाला आनंद वाटतो. आमचं वय पंच्याहत्तर असून सुद्धा आम्ही परवाच अमृतोत्सव केला तरी पण सोहळ्याला जायचंच, माऊली चालली होती अशा उद्देशानं आम्ही चाललोय.
बर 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 बर. पंच्याहत्तर वर वय का तुमचं?
हो हो पंच्याहत्तर.
बर, पंच्याहत्तर वयात सुद्धा बाबा वारी करतात, हे एक विशेष आहे. तुमचं वय किती?
माझं वय चौसष्ट.
चौसष्ट.
हा, आणि मी नांदेडचा, नांदेड जिल्हा, तालुका अर्धापूर, गाव मालेगाव. आम्ही देखील यांच्यासोबत वारी.
पाय दुखतात का?
पाय दुखले तरी माऊली चालली होती आम्हाला, पाय दुखू दे नाही तर आता माझी सोळावी वारी आहे.
किती वारी? सोळावी वारी आहे बघा.
आम्ही बंडा तात्याच्या बरोबरची, बंडोबा तात्या कराडच्या ह्याच्यातनं चालतो. का बारा नंबर आमचं दिंडी नंबर बारा.
दिंडी नंबर बारा. ओके, चला.
आज आम्ही आळंदी या ठिकाणी मधुरा कलेक्शन या कलेक्शनला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर ताईंचा एक वारीचा अनुभव या वर्षीचा थोडक्यात आपण जाणून घेऊयात. तर ताई, कसं वाटतंय या वर्षीचा वारीचा अनुभव कसा वाटतोय?
खूप छान वाटतं, खूप छान. दरवर्षीप्रमाणे यावेळेस पण खूप छान गर्दी आहे.
हम्म
पाऊस आहे पण काय त्याचा परिणाम काय आपल्या वारकऱ्यांवरती झालेला नाहीये. खूप छान गर्दी आहे आणि वारकरी तेवढ्याच खूप आतुरतेने आलेले आहेत माऊलींच्या भेटीला.
हम्म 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 होय, बरोबर.
छान वाटतंय.
यावेळेस पाऊस जास्त आहे, त्याच्यामुळे काय असं ग्राहक वर्गाला काय फरक वाटतोय का?
अजिबात नाही, दरवर्षीप्रमाणेच आहे आपलं. आता पण ग्राहक खूप छान आहेत, छान प्रतिसाद आहे, मस्त वाटतंय.
अच्छा अच्छा. हम्म हे आहे आळंदी पोलीस स्टेशन आणि आळंदी पोलीस स्टेशन मध्ये या ठिकाणी पाहू शकता कैवल्य सम्राट चक्रवर्ती संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी रथ या ठिकाणी आहे आणि या रथामध्ये थोड्याच वेळात माऊलींच्या पादुका या ठिकाणी विराजमान होऊन हा रथ पंढरीच्या दिशेने पंढरीनाथ पांडुरंगाच्या दर्शनासाठी माऊलींचा रथ हा निघणार आहे. तरी या ठिकाणी पाहू शकता असा रथ आहे, सुंदर असा चांदीचा रथ आहे.
मी एक वारकरी आहे. माझ्या वडिलांनी माझ्या गळ्यात माळ घातली बरं का. पण मी स्तराच्या व्यक्तीला सांगतो, बारीक असो मोठा असो कुणी बी असो, वारीत तुम्ही जाणार आहे, वारीत जाणार आहे, पण आपण आपलं आपलं काम करायचं, फक्त विठ्ठल नाम घ्यायचं, आईबापाची सेवा करायची. असेल आईबाप तर आईबापाची सेवा करायची. पांडुरंग हरी.
वारीच्या वाटेवरती पाहू शकता पावसाने घातला धुमाकूळ. आता पावसात मग सगळे वारकरी जसे चिंब भिजलेले आहेत आणि भिजून सगळ्यांच्या अंगावरती पाहू शकता गोमटे आहेत आणि रेनकोट आहे. अशा वातावरणात सुद्धा वारीची वाट सोडायची नाही. हे ध्येय म्हणजे पंढरीरायाला भेटायचं आहे. वारी चुकायची नाही, वारी अनमोल आहे. आणि आळंदीमधून प्रस्थान पंढरीच्या दिशेने झालेलं आहे. तर चला व्हिडिओ या ठिकाणी स्टॉप करूयात, पुढे भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. उद्या आपण भेटणारच आहोत. माऊलींचा हा रथ, माऊलींचा पालखी सोहळा पुण्यामध्ये दाखल होणार आहे. तर चला पुण्यामध्ये तुमचं दर्शन घडवतो.